Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. गोंधळी समाजाच्या हक्कासाठी धावले रुपेशकुमार भोसले, दिलीप शिंदे रामपूरला. काल रामपूर येथे गोंधळी समाजाची बातमी लागली. गोंधळी समाजाला राहण्यास घर नाही, पाणी नाही, लाईट नाही ही बातमी बघताच रुपेशकुमार भोसले यांनी रामपूरला घेतली धाव. सोबत दिलीप शिंदे यांनी रामपूर येथील गोंधळी समाजाची भेट घेतली व सविस्तर चर्चा केली. तेथील गोंधळी समाजाची समस्या जाणून घेतली. त्यांच्या समाजातील लोकांनी सांगताना, आम्ही या गावात आमच्या आज्या पणज्यापासून येथे राहतो, परंतु आजही आम्हाला हक्काचं घर नाही, पिण्यास पाणी नाही, घरात लाईट नाही अशी समस्या मांडली. काही समाजातील महिला गाडीत गॅसवर स्वयंपाक करत असताना रुपेशकुमार भोसले यांनी पाहिले. त्यांना दुःख वाटलं की आजही समाजाला कष्टात जीवन जगावं लागतं. लगेच रुपेशकुमार भोसले यांनी जिल्हाधिकारी शंभरकर यांना फोन केला. त्यांनी फोन उचलला नाही. नंतर दक्षिण तहसीलदार यांना फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. त्या गावचे सरपंच यांना फोन करून सर्व माहिती जाणून घेतली व समाजाला तातडीने मदत करण्याची विनंती केली. उद्या परत रुपेशकुमार भोसले हे जिल्हाधिकारी व तहसीलदार यांची भेट घेणार आहेत व समाजातील लोकांच्या समस्या सोडवून त्यांना हक्काचे घर, पिण्यास पाणी व लाईट मिळवून देण्यासाठी लक्ष घालत आहेत. समाजातील लोकांना समाधान व्यक्त केले. साहेब, तुम्ही आमच्यासाठी रामपूरला आलात, आम्हाला बरं वाटलं, आम्हाला ताकद आली, निश्चित आम्हाला आता न्याय मिळणार, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशी विनंती केली. त्यावेळी रुपेशकुमार भोसले व दिलीप शिंदे यांनी समाजातील लोकांना आश्वासन दिले, मी तुमच्या सोबत आहे, तुमचं हक्क मिळवून देणार असे शब्द दिले.
घेता समाजाची, समाजाला सुख देता येत नाही
घर नाही, संडास बाथरूम नाही, नळ नाही, लाईट नाही.
का? म्हणजे काय, आम्ही म्हणजे समाजाला टाकून दिलेलं आहे का?
जागा गेलं तर मोठी गोष्ट झालाय त्यांना आता भेट दिसतो
आता मी तुम्हाला सांगू का, तिथं कमतरता कुठं पडली तुम्ही? जेव्हा आता 2-3 मिटिंग झाली असेल तुमची कुलकर्णी साहेबाबरोबर, ते
4-5 झाले.
आता सकाळी
सकाळी आले ते आम्हाला माहित आहे की काय बोललं, फायनल काय केलं ते.
ते म्हणजे की जे पुढची आहे ना जागा, ती पुढे घ्या आणि हे सगळी लेवल आहे ते करून घ्या आणि तुम्हाला काय
दिली जागा त्यांनी.
देतो म्हणजे त्यांचं म्हटलंय.
त्यांचं त्यांच्याबद्दल आता पण आम्ही
ते आम्हाला सकाळी बोलले,
गावचं
झालेली.
व्यवस्थित बोलले.
सरपंचाचं कर्तव्य आहे त्यांना पाणी, नळ, लाईट.
आता उतार काढून घ्या तुम्ही.
हा,
हा, आता ते
ग्रामपंचायतकडनं.
उद्या उद्या नाही, उद्या मी समक्ष येणार आहे
हा
अहो
आणि ते बुलडोजर मारून चालू करणार काम त्यांचं करणार.
हा, तुम्ही स्वच्छ करा, हे करा, बक्षीसपत्र पहिला करू केल्याशिवाय काही करू नका.
याच ग्रामसेवकाला बोलून घ्यायचं.
पहिले हे लक्षात
हा, पहिले ते करून घ्या.
बरोबर आहे.
नाही ते हे बी करा, लेवल बी करा.
नाही, उद्या कुलकर्णी साहेबांना पहिला बक्षीपत्र घ्यायला लावू
तुमचं उद्या
हा.
आणि मग कामाला लागू.
आम्हाला जेसीबी कुलकर्णी साहेब देणार आहेत,
तुमचं हे होऊ दे, तुमचं
स्वतः बोलले स्वच्छ करून देतो.
आम्ही काय करणार?
कुठल्या आठवड्यातून एकदा
सगळं तरीच करतो म्हणलं म्हणून सांगितलंय तुम्हाला.
हा, स्वतः
ते स्वतः त्यांनी देणार आहेत.
कुठल्या वारला कुठं?
उद्या काय करा, कुलकर्णी साहेबांना समक्ष बोलून सरपंचाला
नाही नाही,
तासा उतार काढून,
समक्ष बोलून घेऊ त्यांना आणि यांना बसून विषय मिटवू.
जेसीबी काय आठवड्यातून एकदा जेसीबी दिले नसतील ना?
उतार काढून जावा.
त्यांची असते.
तुम्हाला कधी दिल्या? कुठल्या वारला दिलाय का?
ते कुलकर्णी आणते, कुलकर्णी आणते.
कुठल्या वारला दिलाय ना तुम्हाला जेसीबी?
नाही नाही नाही,
नाही नाही, कुलकर्णी आणते,
जेसीबी नाही तिथं.
कुलकर्णी कुलकर्णी आणते ते सरपंच मागवते.
हॅलो ते कुलकर्णी साहेब
सकाळी काय करायचं, मी साधारण सकाळी काका, मी सकाळी येतो,
आठवड्यातून एकदा तुम्हाला गावकऱ्याला जेसीबी देतात, ते फ्री करून घ्यायचं असं साफसफाई.
हा
सकाळी 10:30 वाजता परत येतो.
या की.
सरपंच आणि कुलकर्णी साहेब आणि जे ग्रामपंचायत सदस्य काय असतील एकत्र बसून आपण तो विषय मिटवू.
भेटू.
पहिले बक्षीपत्र घेऊ आणि मग आपण कामाला लागू.
हा
उद्याच बक्षीपत्र द्यायला लावू त्यांना. अजून काय पाहिजे?
हा बस हे आता हे जेसीबी आलाय, त्याचा नंबर घेता का?
हा
नाही
हाय ते कुलकर्णी साहेब मागवतात, आपण नाही मागवत, ते मागवतात.
नाही नाही, त्यांच्या त्याने मागवून घेतात, त्यांचं काम आहे.
आहे गावाला ते.
मग काय विषय
सरपंचला फोन करा.
हे गरज पुढचे
गावची अवस्था बिघडली.
आणि इकडे येऊन राहा आमच्या गावात. तुम्ही
नाही, सरपंचांना फोन करून द्या ना,
फोन करा.
फोन करा. आमचे समाज जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून सांगा.
कोणाला?
त्यांच्यातच
नाही नाही.
तिथंच भेटला असतं, तिथं आहे.
चालू केली की.
तो बाहेर गेला.
काय नाव आहे तुमचं? तुमचं सरपंच नाव काय? हॅलो, कोण सरपंच आहेत ना? रुपेश कुमार भोसले बोलतोय, गोंधळी समाज जिल्हा कार्याध्यक्ष. गोंधळी समाज जिल्हा कार्याध्यक्ष बोलतोय सोलापूरवरून. तुमच्या रामपूरला आलोय मी. आपण कुठे आहात? हॅलो, तुम्ही आता कुठे आहात सध्या? तुमची भेट घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या समाजाचे काही प्रश्न आहेत, ते आजपर्यंत काही सुटले नाहीत. त्या संदर्भात तुमची चर्चा करायला आलोय मी. तुम्ही सरपंच आहात म्हणून तुमच्याकडे व्यथा मांडण्यासाठी आलोय मी. कधी भेट होईल तुमची?
बसलं म्हणणार
सोलापूरला नाही, गावातून मला यावं लागेल ना. सोलापूरला काय, गावाचे प्रश्न आहेत, अगोदर गावात आपण बोलणं चर्चा केली पाहिजे.
हा.
मग मी तहसीलदारांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना उद्या बाकीचे विषय घेतो. तुम्ही मला उद्या किती वाजता इथं गावात भेटाल? 11-12 वाजता म्हणतात. ठीक आहे, सकाळी 11 वाजता या. मी 10:30 वाजता गावात परत येतो मी आपला. आणि दोन दोन वर्ष आमच्या या ठिकाणी लोक राहतात, त्यांच्या काही समस्या सुटल्याच नाही आजपर्यंत.
बर, चालेल, या. हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.